चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कोथळीत विविध कार्यक्रमांचे आयोजन. कर्मवीर भाऊराव पाटील जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था सांगलीचे चेअरमन, दक्षिण भारत जैन सभा सांगलीचे चेअरमन, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ पुणेचे कोषाध्यक्ष, औषध उद्योग, शैक्षणिक, सामाजिक सहकार, धार्मिक अशा विविध क्षेत्रात संस्थावर्धक नेतृत्व करणारे श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांच्या अडुसष्टाव्या वाढदिवसानिमित्त कोथळी, तालुका शिरोळ येथे सत्कार सोहळा तसेच रक्तदान शिबिराचे व विविध उपक्रमांचे शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता कल्लेश्वर सांस्कृतिक हॉल येथे आयोजित आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पंचगंगा साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन धनगोंडा पाटील, पैलवान अरुण पाटील, पैलवान जीवन पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे तर प्रमुख पाहुणे म्हणून कल्लाप्पाण्णा आवाडे, इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांच्या हस्ते रावसाहेब पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे. या सत्कार सोहळ्याप्रसंगी वीराचार्य बा बाबासाहेब कुचनुरे, पतसंस्था सांगलीचे चेअरमन श शशिकांत राजोबा सर, दक्षिण भारत जैन सभा केंद्रीय उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स मुंबईचे रवींद्र माणगावे, मिरज पंचायत समिती सदस्य राहुल सकळे, माजी उपसभापती पंचायत समिती शिरोळ राजगोंडा पाटील, अरिहंत सुतगिरणी संस्थापक कार्यकारी संचालक दिलीप पाटील, सरपंच विजय खवाटे, शिरोळ तालुका सहकार विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे आदींसह मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.